नमस्ते, Anubhuti Tarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे जे रीडिंग करणार आहोत त्यात तुमची जी काही स्थिती आहे त्यात काय मार्गदर्शन आहे हे पाहणार आहोत. यासाठी आपण तीन पाईल्स ठेवलेले आहेत, तर त्यातली एक पाईल निवडून तुम्हाला तुमचं रीडिंग पाहायचं आहे. आपण इथे शफल करून कार्ड्स घेतलेली आहेत आणि तीन पाईल्स बनवलेले आहेत, त्या मी तुमच्यासमोर ठेवते. पहिली पाईल आहे एस ऑफ वँड्स, दुसरी आहे एट ऑफ वँड्स आणि तिसरी आहे टू ऑफ सॉर्ड्स. तुम्हाला यातली एक पाईल निवडायची आहे आणि त्याचं रीडिंग पाहायचं आहे.
Pile number one, तुमच्यासाठी कार्ड्स आली आहेत Judgement, Ten of Swords, Nine of Swords, Tower, the लवरचं card reverse आलं आहे, द चॅरियटसुद्धा रिव्हर्स आलं आहे, Ace of Wands, Spear, July, family sorrow, staff आणि टर्की. इथे ह्या सगळ्या एकंदरीत कार्ड्सवरून हे लक्षात येत आहे की कोणीतरी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे जी मूर्खासारखं वागत आहे आणि तुम्हाला त्रास देत आहे. यामुळे संपूर्ण कुटुंबाला तुमच्या त्रास सहन करावा लागत आहे. पण ह्या त्याच्या वागण्याचा तुम्हाला जरी त्रास होत असला तरी ह्या परिस्थितीत आता लवकरच बदल होणार आहे. ही व्यक्ती तुमच्यावर प्रेम करते आहे असं दाखवत आहे, पण ती त्या व्यक्तीचं तुमच्यावर प्रेम नाही आहे. ती तुमच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला दुबळं करण्याचा, तुमचा आत्मविश्वास कम कमी करण्याचा या व्यक्तीचा हेतू आहे. जजमेंटचं हे कार्ड सांगतंय की या व्यक्तीने कितीही तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तरी तुम ब्रह्मांडीय मदत तुम्हाला मिळत राहील आणि तुम्ही सुरक्षित आहात. जुलैपर्यंत तुमच्या आयुष्यात काहीतरी खास घडणार आहे. जजमेंटचं हे कार्ड सांगतंय की तुमची जी काही परिस्थिती आहे त्यात तुम्हाला न्याय मिळेल. ह्या नकारात्मक ऊर्जे ऊर्जेपासून तुम्ही दूर व्हाल आणि तुम्ही तुमच्या मार्गावर प्रगती कराल, पुढे जाल. टेन ऑफ सॉर्ट्स कार्ड सांगतंय की ही जी कोणी व्यक्ती तुम्हाला विचारांनी, शब्दांनी त्रास देते, ह्या सगळ्या परिस्थितीचा अंत होणार आहे. ह्या व्यक्तीमुळे तुम्ही सुद्धा त्रस्त असू शकता आणि मुळात ही व्यक्ती स्वतः खूप त्रस्त आहे. त्या व्यक्तीला काहीच कळत नाही आहे की काय करावं. असंख्य विचारांनी ही व्यक्ती त्रासलेली आहे आणि यामुळेच अशीच ऊर्जा तुमच्यापर्यंत पोचत आहे.
ह्या व्यक्तीचा हेतू तुमच्या कामात अडथळे आणणं आणि तुम्हाला त्रास देणं इतकाच आहे. पण ह्या सगळ्या परिस्थितीत सुद्धा तुम्ही तुमचं कार्य करत राहाल, नाविन्य तुमच्या कार्यात येत राहील. टॉवरचं कार्ड सांगतंय की ही जी काही नकारात्मक ऊर्जा तुम्हाला त्रास देते आहे ती मुळापासून आता जाणार आहे. हा प्रश्नच आता सुटणार आहे आणि तुम्ही तुमच्या कामात प्रगती कराल, नाविन्य आणाल, नवनवीन कल्पनांनी तुमचं काम तुम्ही करत राहाल. जुलै महिन्यापर्यंत म्हणजे पुढच्या वर्षीचा जो जुलै महिना आहे तो तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. या व्यक्तीमुळे तुम्हाला भावनिकदृष्ट्या दुःख सहन करावं लागलं असेल, तुमच्या संपूर्ण कुटुंबाला ह्या व्यक्तीमुळे त्रास झाला असेल असं सुद्धा ह्या एकंदरीत रीडिंगवरून लक्षात येत आहे. पण काही हरकत नाही, तुम्ही सुरक्षित आहात. ब्रह्मांडीय मदत तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील, काळजी नसावी. हे रीडिंग तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला आणि व्हिडिओला लाईक द्या, सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Pile number two.
Pile number two, तुमच्यासाठी इथे कार्ड्स आली आहेत eight of wands, seven of pent seven of pentacles, Temperance, Son of Wands, eight of sorry seven of wands, ten of pentacles, four of four of wands, heart, crack cup, shark. Pay attention to your health, unsuccessful plans, goldfish. हे पहिलं कार्ड सांगतंय की ब्रह्मांडीय आशीर्वाद किंवा एखादं संकट किंवा काहीतरी अचानक तुमच्या आयुष्यात घडेल, ज्यामुळे तुमची प्रगती होईल आणि तुम्ही तुम्ही जे जिथे तुम्हाला असं वाटतं की नाही मला हे जमत नाही आहे, मी अजून तेवढी परफेक्ट नाही आहे, तर ब्रह्मांडाचं असं सांगणं आहे की परफेक्ट असायची गरज नाही. तुम्ही हळूहळू प्रगती करा, हळूहळू प्रयत्न करत राहा. जिथे कुठे तुम्हाला अडवलं जातं आहे तुमच्या कामात, हे तुम इतर लोकं अडवत असतील किंवा तुमची स्वतःची भीतीच तुम्हाला एखादं काम करण्यासाठी तयार नसेल आणि तुम्ही तेच तेच करत राहाल आणि कोणतंही नवीन काम करण्यास घाबरत असाल, तर इथे ब्रह्मांडाचं असं म्हणणं आहे की तुम्ही घाबरू नका. तुम्हाला जर जिथे कुठे मदत हवी आहे ती मदत केली जाईल, त्या त्या क्षणी तुम्हाला मदत मिळेल, पण तुम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करा. कोणी अडवत असेल तरी तुमच्या मार्गात तुम्हाला यश मिळणारच आहे असा ठाम विश्वास मनात बाळगा. यामुळे तुमची प्रगती होईल आणि जे काही तुमच्या आयुष्यात चाललं आहे म्हणजे तुम्हाला कदाचित काही दुःख असेल, काही तुमच्या इच्छा अपूर्ण असतील, काही गोष्टी तुम्ही ठरवलेल्या झाल्या नाहीत, हे या कार्डवरून असं वाटतंय की अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात आहेत, त्यामुळे तुमचं मन दुखावलं गेलं आहे. काही आर्थिक किंवा कोणत्याही प्रकारे हानी तुमच्या आयुष्यात झालेली आहे. तुम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी घ्यायची आवश्यकता आहे. कदाचित तुम्ही जे काही पूर्वी ठरवलेले होते प्लॅन्स, ते त्यावेळी झाले नसतील, पण आता ह्याच्या पुढे आधी काही गोष्टी झाल्या नाहीत, काही गोष्टी तुम्ही करू शकला नाहीत, याचा अर्थ पुढेही तुम्ही करू शकणार नाही असा होत नाही. तुम्ही प्रयत्न करत राहा, तुम्हाला यश नक्की मिळेल. हे कार्ड गोल्डफिश सांगतंय की तुम्ही तुमच्याकडे तुमच्या कामाला आवश्यक असणारी वेल्थ, म्हणजे ज्या काही गोष्टी तुम्हाला आवश्यक आहेत त्यात वाढ होईल. संपत्ती असेल तर संपत्तीत वाढ होईल. एकंदरीत समृद्धी तुमच्याकडे येणारही आहे आणि काही प्रमाणात हानीसुद्धा होणार आहे किंवा झाली असेल आणि आता समृद्धी येणार आहे असं असू शकतं. हे रीडिंग सांगतंय की तुमची पूर्वीची स्थिती काही प्रमाणात वाईट होती, पण याचा अर्थ भविष्यात तशीच स्थिती राहील असं नाही. तुम्ही सकारात्मक विचार करून तुमच्यात काही बदल जर आणलेत तर तुमची प्रगती निश्चित आहे. Pile number three, तुमच्यासाठी कार्ड आली आहे Two of Swords, Three of Wands reverse, sorry reverse नाही रिव्हर्स नाही Three of Wands, Two of Cups, Seven of Swords, Nine of Wands, the Hierophant, Son of Cups, Mountain, Bell, Sunrise, Rainbow, Chairfield, Victory. Two इथे दोन टूची कार्ड्स आहेत, म्हणजे टू ऑफ सॉर्ड्स पण आहे, टू ऑफ कप्स पण आहे. तर हे कार्ड्स सांगतायत की कोणीतरी तुम्हाला दगा देऊ शकतं आणि त्याचबरोबर हे कार्ड हे सुद्धा सांगताय की तुमचं जर बिझनेस असेल तर त्यात तुम्ही काहीतरी चांगलं कराल. ह्या का कार्ड्सवरून असं लक्षात येतं आहे की तुम्ही जिथे कुठे कष्ट घेतले होते तुमच्या कामाबाबत, त्यात काही अडचणी येत होत्या, तर त्या अडचणींना पार करून तुम्ही आता पुढे आला आहात. यामुळे अनेक कठीण ज्या कठीण स्थिती आता पार झालेल्या आहेत. आता ह्याच्या पुढे मार्ग त्या मानाने सोपा आहे. जे काही विचारांचं द्वंद्व तुमचं चालू होतं त्यात आता तुम्हाला योग्य मार्ग मिळत आहे. तुम्ही आता तुमचं नियोजन पूर्ण काम करत आहात आणि ह्या नियोजनामुळेच तुम्हाला तुमच्या कामात कोणाचं तरी मार्गदर्शन तरी मिळेल किंवा काहीतरी मार्ग मिळेल. ह्या इथे इथे ही की जी दिसते त्यावरून असं लक्षात येतं आहे की तुमचे पूर्वज तुम्हाला या सगळ्या अडचणींमधनं मार्ग दाखवतील. काहीतरी गोड बातमी तुम्हाला मिळेल. ती गोड बातमी असेल किंवा ह्या ह्या ज्या कठीण परिस्थितीतून तुम्हाला मार्ग मिळत नसेल तर त्यातून मार्ग कसा काढावा हे तुम्हाला कुठून तरी कळेल. कदाचित एखादी नवीन व्यक्तीच तुमच्या आयुष्यात येईल जी तुमच्या असंख्य समस्या दूर करेल.
कोणीतरी प्रिय व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते किंवा असं असू शकतं की जे काम तुम्हाला करायला आवडतंय ते तुम्ही कराल, त्यात तुमची प्रगती होईल, त्यात तुम्हाला यश मिळेल, नवनवीन कल्पना सुचतील असं सुद्धा असू शकतं. किंवा एखादं नवीन नातं, एखाद्या नव्या नव्या व्यक्तीबरोबर तुमचं नातं सुरू होईल. एखादी चांगली व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल जिच्यामुळे तुम्हाला योग्य मार्ग मिळेल. अनेक अडचणींवर मात करायला ती व्यक्ती तुम्हाला मदत करेल असंही असू शकतं. आणि हे कार्ड सांगतंय की कोणीतरी व्यक्ती तुमच्या आयुष्यात अशी आहे की जी असं दाखवत आहे की ती तुमच्या आयुष्यात नाही आहे, पण प्रत्यक्ष त्या व्यक्तीची नजर तुमच्यावर आहे, ती व्यक्ती तुमच्यावर डोळा ठेवून आहे, हे या कार्डवरून अगदी स्पष्टपणे दिसत आहे. एकंदरीत हे रीडिंग सांगतंय की तुम्हाला आता पुढचा काळ हा यश देणार आहे किंवा एखादं एखादी चांगली व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल, चांगली संगत लाभेल, असा हा येणारा काळ आहे. तुम्हाला जर हे रीडिंग आवडलं असेल, यातून काही मार्गदर्शन मिळालं असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक्स कॉमेंट करा, जेणेकरून मलाही प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हालाही व्हिडिओद्वारे मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.